तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की दहावी वेब सिरीज सारखीच नवीन वेब सिरीज चालू आहे, ज्यामध्ये की आपल्याला दहावी या वेब सिरीज सारखीच आपल्याला कॉमेडी आणि त्याचबरोबर मज्जा पाहायला भेटणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही पण दहावी या वेब सिरीज सारखीच एक नवीन वेब सिरीज शोधत असाल तर तुम्ही आता हे व्हिडिओ नक्की पहा. आणि त्याचबरोबर ही वेब सिरीज आपल्याला आठवड्यातून दोन दोन एपिसोड पाहायला भेटणार आहे. आणि त्याचबरोबर व ही वेब सिरीज शाळेविषयी आहे आणि त्याचबरोबर शाळेतल्या प्रेमाविषयी आहे व त्याचबरोबर आपल्याला ह्यामध्ये फुल टू कॉमेडी आणि त्याचबरोबर दहावी सारखीच मज्जा पाहायला भेटणार आहे. तर चला तर आता हे व्हिडिओ कुठे भेटणार आहे तुम्हाला सांगतो आता मी. तर ह्या वेब सिरीजचं नाव आहे टेन डायरी. तर ही वेब सिरीज आपल्याला Devgiri production ह्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे. आणि त्याचबरोबर आता आपण जाणून घेऊया की दहावी विषयी. तर त्याचबरोबर आपल्याला सर्वांना प्रश्न पडला असेल की दादाच्या वरातीमध्ये आपल्याला गाणंच दाखवणार आहेत का एपिसोड पण दाखवणार आहेत? तर मी तुम्हाला सांगणार आहे की आता आपल्याला दहावी अ या वेब सिरीजमध्ये सोमवारी आपल्याला दुपारी एक वाजता एपिसोड पाहायला भेटणार आहे, ज्यामध्ये की आपण पाहणार आहे की मुलं सर्वजण डान्स करतात आणि त्याचबरोबर आपल्याला एपिसोड पण दाखवणार येणार आहे. तर असेच दहावी वेब सिरीज सारखे नवीन एपिसोड पाहायचे असेल तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.